नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. डिजिटल मीडियाच्या माध्यमातून मरवडे गाव स्मार्ट व्हिलेज करू, रज्जाकभाई मुजावर. रज्जाकभाई मुजावर यांची कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मरवडे ग्रामस्थ व मुस्लिम समाज यांच्या वतीने सत्कार. मंगळवेढा तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या तालुका कार्याध्यक्षपदी मरवडे गावचे पत्रकार रज्जाकभाई मुजावर यांची निवड झाल्याबद्दल मरवडे ग्रामस्थ व समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने मरवडेचे कुस्तीपटू पैलवान दामोदर घुले यांच्या हस्ते फेटा, शाल, हार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी मरवडे गावचे ग्रामपंचायत ज्येष्ठ सदस्य शंकर जाधव, तंटामुक्त अध्यक्ष गणपती पवार, उपसरपंच अल्लाबक्ष मुजावर, रघुनंदन चव्हाण, पांडुरंग जाधव, विठ्ठल मासाळ, सतीश शिंदे, समाधान पवार, आनंदा टोमके, नानासाहेब पवार, मोहम्मद मुजावर, बंदेनवाज मुजावर, शहानवाज मुजावर, अमीर चांद मुजावर, अमीर रशीद मुजावर, सादिक मुजावर, दत्ता जाधव, आलमगीर मुजावर, जहांगीर मुजावर आदी जण उपस्थित होते. रज्जाकभाई मुजावर यांनी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पत्रकारितेतील पदवी मिळवल्यानंतर पहिल्यांदा त्यांना दैनिक लोकमत, सामना, तरुण भारत मध्ये मंगळवेढा प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर स्वतःचे साप्ताहिक पंतनगरी या नावाने साप्ताहिक सुरू केले. हे साप्ताहिक सलग दहा वर्ष सुरू ठेवले होते. त्यानंतर त्यांनी दैनिक पंतनगरी या नावाने दैनिकही सुरू केले होते. पुढे आर्थिक अडचणीने ते थांबवले व पुढे आरबीएन न्यूज मराठी व पंतनगरी टीव्ही न्यूजच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तालुक्यातील अनेक भ्रष्ट प्रकरणावर लिखाण करून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. मंगळवेढा तालुक्यातील एम I D सीचा प्रश्न, उजनी कॅनॉलचा प्रश्न, पाऊट पाटकळ दहिवडी खुपसंगी साठवण तलावाचा प्रश्न, मटका गुटखा अवैध धंदे, वाळू विरोधात सर्वसामान्याच्या बाजूने उभे राहण्याचा प्रयत्न केला. कोट्यावधी रुपयाची लूट झालेली वर्धापकाळ घोटाळा उघडकीस करून संपूर्ण राज्यामध्ये भ्रष्ट अधिकाऱ्यांचे पितळ उघड पाडले. मरवडे गावातील टोल बंद करण्यासाठी आंदोलन उभे करून टोल रद्द केला. तसेच मरवडे गावच्या विजेचा प्रश्न मिटवण्यासाठी आंदोलन करून गावामध्ये तेरा विजेचे डेपो करून घेतले.
थोड्याच दिवसापूर्वी उजनी कॅनलचे पाणी बंद झाले होते, ते पाणी पुन्हा पूर्ववत सुरू करण्यासाठी आंदोलन केले, त्यात सहभाग नोंदवून गुन्हे दाखल झाले तरीही मागे हटले नाही. अशा प्रकारे print media, electronic media, digital मीडियाच्या माध्यमातून संपादक पत्रकार म्हणून काम करत असताना समाजाची सेवा हा धर्म समजून काम केले. जे काम होत आहे ते केलेच, पण जे काम कोणालाही होत नाही ते शंभर टक्के आम्ही करू अशी भूमिका नेहमी वृत्तपत्रातून मांडली व सर्वसामान्यांची कामे करण्यात आली. यात भरपूर समाधान मिळाले अशी प्रतिक्रिया सत्काराप्रसंगी रज्जाकभाई मुजावर यांनी आरबीएन न्यूज मराठीवर दिली. कार्याध्यक्षपदी निवड झाल्यानंतर मंगळवेढा तालुक्यातील अनेक समाजातील अडचणी आहेत, त्या सोडवण्यासाठी डिजिटल मीडिया राज्याध्यक्ष राजा माने व राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, जिल्हाध्यक्ष नागने सर, तालुकाध्यक्ष सुनील कसबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच मंगळवेढ्यात नवीन कार्यालय सुरू करणार असून या कार्यालयामधून दैनिक पंतनगरी तसेच एक साप्ताहिक आरबीएन न्यूज मराठी व पंतनगरी टीव्ही न्यूज हे चारही प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडिया व डिजिटल मीडियाचे सर्व पत्रकार, न्यूज चॅनलचे संपादक, दैनिकाचे संपादक, दैनिकाचे तालुका प्रतिनिधी यांचा एकोपा करून मंगळवेढा तालुका डिजिटल व स्मार्ट कसा होईल यासाठी खासदार व आमदार यांच्याकडे व महाराष्ट्र सरकार यांच्याकडे प्रयत्न करणार आहे. काम होत नसेल तर विरोधी पक्ष म्हणून दबाव तंत्राने तालुक्याच्या विकासात हातभार लावणार असल्याचे मत व्यक्त केले. शेवटी पत्रकार म्हणून मरवडेकरांनी तिसरी आघाडीच्या माध्यमातून काम करण्याची संधी दिली, त्या संधीचं सोनं करण्याचा तंतोतंत प्रयत्न केला. पाच वर्षामध्ये पाच पुरस्कार व दहा कोटीचे विकास कामे करून विकासाचा बॅकलॉग भरून काढून मरवडे स्मार्ट डिजिटल व्हिलेज विकासाकडे नेण्याचा प्रयत्न केला. मरवडे गावात तंटामुक्त गाव, पर्यावरण संतुलन पुरस्कार, मरवडे प्राथमिक आरोग्य केंद्रास आनंदीबाई जोशी आरोग्य पुरस्कार, मंगळवेढा शिक्षण विभागाकडून प्राथमिक शाळेस स्वच्छ शाळा सुंदर शाळा म्हणून पुरस्कार. मंगळवेढा तालुका पत्रकार संघात तालुका अध्यक्ष असताना मंगळवेढ्यामध्ये पत्रकारांना जागा व पत्रकार भवन तसेच मंगळवेढा तालुका सरपंच संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर मंगळवेढा तालुक्यातील सरपंचसाठी सरपंच भवन ही दहा लाखाचे मंजूर करून बांधून तयार आहे. पदावर असताना अशा प्रकारची कामे करत असताना एक आत्मिक समाधान मिळाले आहे. सिंहगड महाराज व गैबी साहेब दर्ग्यास तीर्थक्षेत्र घोषित करून लाखो रुपये मिळवले. मरवडे गाव महाराष्ट्राच्या नकाशात स्मार्ट डिजिटल व्हावे म्हणून कोट्यवधी रुपयांची कामे करून सुमारे तीस कोटीचे प्रस्ताव शासन दरबारी पाठवले होते. सदर कामे एकीकडे लोकप्रतिनिधी उपसरपंच व दुसरीकडे पत्रकार म्हणून दुधारी शस्त्राचा वापर करून तालुक्याचा व गावचा विकास करण्याचा लहानसा प्रयत्न केला आहे.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.